मध्ये जे काही शिक्षकांच्या बद्दल एक दोन तीन विषय राहिले ते कुठे आहे बाबा? एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीचे सेवेत आलेल्या सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीमध्ये आणि त्याचबरोबर वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान घेत असलेल्या शाळांना दोन हजार अकरा साली अस्तित्वात असलेल्या प्रचलित धोरणानुसार पुढे अनुदान देणं हा एक विषय आहे. आणि शाळांना वेतनेतर अनुदान सातव्या वेतन आयोगानुसार देणं आणि आदिवासी आश्रमशाळेची कामकाजाची वेळ अकरा ते पाच, मला त्यांनी त्याविषयी चर्चेमध्ये देखील सांगितलं. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, जास्त काय मी भाषण करत नाही मोठं, पण आचारसंहिता संपल्यानंतर सकारात्मक दृष्टिकोनातून सोडवू आणि आपल्या या सर्व मागण्यांना न्याय देऊ. त्यामुळे काही असं काय ते वावग मागण्या आपल्या नाही आहेत. त्यामुळे.